महाराष्ट्रातल्या शैक्षणिक संस्था आपल्या ताब्यात घेण्याचा घाट सुरू झाला की काय अशी भीती या ठिकाणी महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यामध्ये पुणे शहरामध्ये वाटू लागली आहे. वीस कोटीसाठी एकशे चौतीस कोटीची प्रॉपर्टी अटॅचमेंट लावली असती तर ठीक आहे, पण ती ताब्यात घेतली गेली. मुलांचं शैक्षणिकचं भवितव्य अंधारात झालं आहे. सोळाशे विद्यार्थ्यांनी रस्त्यावर यायचं का? इतक्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासन, शिक्षण संचालनालय आणि उच्च तंत्र शिक्षण खातं यांना ॲडमिशन त्वरित देणार का? एकीकडे घोषणा उच्च तंत्र शिक्षण मंत्री करतायत की विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना मोफत शिक्षण देऊ आणि दुसरीकडे शैक्षणिक संस्था ताब्यात घेत आहेत. मग शिक्षण संचालनालयाचे जे बारा कोटी रुपये या संस्थेकडे येणार होते त्याचं खाते का थांबवण्यात आले? मग फक्त आठ कोटीचं जर लोन होतं त्याच्यावर अटॅचमेंट लावायची होती. शाळा, कॉलेज, तंत्रशिक्षण कॉलेज हे चालू ठेवायचं होतं. आत्ताचे तं उच्च व तंत्रशिक्षण मंत्री हे पुणे जिल्ह्याचे काही वा महिन्यापूर्वी पालकमंत्री होते. आपल्या जिल्ह्याचं पालकत्व आपण पार स्वीकारलं असताना आपल्या जिल्ह्यातली एक शैक्षणिक संस्था लोप पावती आणि ते खातंसुद्धा आपल्याकडे आहे, एवढी जाण यांना असू नये. हे कसले मंत्री पुणे शहरामध्ये राहतात, आलेत कोल्हापूरवरून, ठीक आहे, मग पुणे जिल्ह्याची जाण नाही का तुम्हाला की आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या शहरामध्ये, ज शहराच्या जवळच्या भागामध्ये शैक्षणिक संस्था कोर्टाच्या ऑर्डरनुसार एक बँक ऑफ बडोदा, मग बँक ऑफ बडोदाचा दबाव तुम्ही स्वीकारला का? मग याच्यावर महाराष्ट्रातली शिक्षण संस्था आहे, बँक ऑफ बडोदाला मिळतीये का कुठल्या एका मंत्र्याला ही लिलावामध्ये घ्यायची आहे? शिक्षण संस्था उभी करणं एका पिढीचं काम नसतं, त्यात अनेक पिढ्या खर्ची पडतात, पैसे खर्च होतात, अनेक लोक यात सामावलेले असतात. याची जाण या सरकारला, शिक्षण खातं असेल, उच्च तंत्र शिक्षण खातं असेल, यांना नाही का? महाराष्ट्र, पुणे शहर ही सांस्कृतिक शैक्षणिक माहेरघर आहे पुणे शहर आहे आणि ह्या माहेरघरामध्ये अशी घाला ह्या शिक्षण संस्थेवर घातला जातो, हे शेम म्हणजे अगदी निषेध व्यक्त करण्यासारखं आहे. खरं तर आंदोलन ह्याविषयी घ्यावं, पण तुमच्या माध्यमातून जनतेपर्यंत ही बातमी जावी म्हणून आपल्याला या ठिकाणी विनंती करून बोलवलं आणि पुढच्या काळामध्ये गरज पडली तर नक्की आम्ही यावर आंदोलन उभारू.
विद्येचं माहेरघर असलेल्या पुणे शहरात, शिक्षणाची ख्याती असलेल्या पुणे शहरात आणि महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षणाची क्रांतीची बीजं या पुणे शहरात, पुण्यनगरीमध्ये रोवली. या पुणे शहरात अनेक शिक्षण संस्था वाढल्या, जोपासल्या गेल्या, मोठ्या झाल्या. राज्यापासून देशापर्यंत अनेक विद्यार्थी या ठिकाणून शिक्षण घेऊन ते अनेक आपापल्या उद्योगाच्या क्षेत्रात, कामाच्या क्षेत्रात भरारी घेत आहे. अशा या पुणे शहरात मग ते डी ए सोसायटी असो, शिप्रमंडळी असो, मराठवाडा मित्रमंडळ असो, अनेक शिक्षण संस्था आहेत. त्याच्यापैकी एक अभिनव शिक्षण संस्था आहे ज्याची अनेक ठिकाणी ब्रँचेस आहेत. अशा या शिक्षण संस्थेच्या विस्ताराकरता त्यांनी काही कर्ज घेतलं आहे.
कबूल आहे, कर्ज घेतलं आहे त्यांनी ते फेडलं पाहिजे, त्याविषयी दुमत कुणाचं नाही. मुद्दा असा आहे की त्याची जी वसुलीची प्रक्रिया आहे आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं आहे त्याविषयी आमचा आक्षेप आहे. त्यांच्या कर्जाच्या रकमेविषयी आमचा आक्षेप ते संस्था चालक बघून घेतील. मुद्दा असा आहे की शै विद्यार्थ्यांचं पुणे शहरात जी प्रस्थापित झालेली संस्था स्वर्गीय रामकृष्ण मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या काळात काँग्रेसच्या काळात ही स्थापन झालेली संस्था आहे आणि त्याची आजूबाजूच्या अनेक ठिकाणी ब्रँचेस आहेत. अशीच एक ब्रँच त्यांची वडवाडी खंडाळा तालुकामध्ये ब्रँचेस आहे. तिथे पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे. तिथे आठशे ते हजार विद्यार्थी त्या हॉस्टेलमध्ये राहतात. शंभर टक्के प्लेसमेंट आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे त्यांच्याकडे. हे सगळं असताना त्या संस्थेला साधारण वसुलीच्या नावाखाली दहा एक अकरा कोटी त्या संस्था चालकांनी आम्हाला लेटर हेडवर जाहीर केले, लिहून दिले की त्यांची दहा ते अकरा कोटी श सरकारकडून शिष्यवृत्तीची फी येणं बाकी आहे आणि त्यांची काही आहे वीस कोटी, बावीस कोटी, तीस पस्तीस कोटी असेल, चाळीस कोटी असेल, परंतु चाळीस एकर जागा एकशे चौतीस कोटीची सील करायची, सहा तारखेला संध्याकाळी विद्यार्थ्यांना बाहेर काढायचं, हे कुठल्या न्यायात बसतंय? त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीबाबत आम्ही हा सामाजिक संवेदनशीलतेच्या भावनेनं आवाज उठवतो आहे. आणि याला एकच आहे की ज्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष आता मार्च एप्रिलला पूर्ण होत आहे, त्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष तीन महिने राहिलेलं असताना त्यांना हॉस्टेलमधनं मुलींना बाहेर काढलं जात आहे सहा तारखेला. आणि नोटीसमध्ये असं म्हणतात की सात तारखेला तहसीलदारने आम्हाला ताबा दिला. प्रत्यक्षात तिथे जागेवर तुम्ही माहिती काढली तरी समजेल आणि चौकशी झाली तरी समजेल की सहा तारखेला त्यांचे वसुली अधिकारी आले होते. संध्याकाळी विद्यार्थिनींना पण बाहेर काढलं गेलं. हे कुठली संवेदनशीलता ही या सगळ्या ह्याच्यात? आणि त्या विद्यार्थ्यांचं सातशे आठशे विद्यार्थ्यांनी हॉस्टेल सोडून बाहेर जायचं, त्यांचं वर्ष सगळं गेलं वाया. त्यामुळे ह्या शिक्षणाच्या आणि ह्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टीनं, एक सामाजिक संवेदनशीलतेच्या दृष्टीनं हा विषय आज आम्ही आपल्या माध्यमातून मांडतो आहोत. जरूर सरकारने आज पालकमंत्री नाही तर मा न्याय मागायचा कुणाकडे? यांनी पालकमंत्री असते तर कुठे जरी झालं असतं. उच्च तंत्र शिक्षण मंत्री त्या ठिकाणी जाहीर करतात की शिक्षण मोफत द्या, पैसे घेऊ नका, संस्था चालकांना सांगतात. आणि ही सरकारी संस्था आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सरकारी विद्यापीठाच्या नावाखाली आहे. मग बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे म्हणून याच्यावर संक्रांत येते का? अनेक प्रश्न आहेत. मग हे मग ह्या संस्थेबद्दल तुम्ही सरकारी सहकारी कारखान्यांना सबसिडी देतात, त्यांना मदत करता, मग ही तर शिक्षण संस्था आहे, ह्याच्यातनं शेकडो गरीब मुल विद्यार्थी मोफत शिक्षण घेत आहेत, मोफत.
आणि सबसिडी अंतर्गत घेतात त्या ठिकाणी. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही हे विषय मांडले आहोत. या ठिकाणी आदरणीय माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील असतील, आमचे संजयजी मोरे असतील शिवसेनेचे अध्यक्ष, आमचे सहकारी राजीव गांधी स्मारक समितीचे धनंजय भिलारे असतील, प्रसन्न पाटील, संजय अभंग, गणेश मोरे हे सगळे. त्यामुळे आम्ही हा विषय सामाजिक संवेदनशीलतेच्या भावनेनं समोर मांडलेला आहे की याच्यात सरकारने लक्ष घालावं, सुमोठं लक्ष घालावं. एखादी शिक्षण संस्था उभी करताना अनेक परिश्रम घ्यावे लागतात, पण अनेक शेकडो हजारो विद्यार्थी तिथनं जर फ्री शिक्षण घेत असतील, प्लेसमेंट मिळत असेल, सगळे इस्टॅब्लिश असेल, तर दोन वीस रुपयाच्या वस्तूसाठी तुम्ही सव्वा रुपयाची प्रॉपर्टी म्हणजे सव्वाशे रुपयाची प्रॉपर्टी कशी हे करणार, म्हणजे किती पट ते झालं. म्हणजे बँकांचा दहशतवाद एवढा वाढला आहे का असंही आम्हाला विचारावंसं वाटतं. कारण नॉन ऑपरेटिंग म्हणून तुम्ही घेताय, परंतु अशा पद्धतीने हे किती योग्य आहे असं.
एक मिनिट. आम्ही कोणाचेही प्रतिनिधी म्हणून आलेलो नाही. मला त्या संस्थेने ओळ सांगावं, मी ओळखतो त्यांना म्हणून. प्रश्न असा आहे की ज्या बडोदा बँकेने चार हजार सॉरी चव्वेचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी कर्ज माफ केलं, कर्ज हा बाकी सोडा, ती बँक आमच्या पाठीमागं तथाकथित वीस कोटीसाठी मागं लागली. ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे. सरकारकडं आमचे दहा बारा कोटी रुपये आहेत, ती जमीन विकली तरी आम्हाला पैसे येतील. आमचं त्यांचं म्हणणं जे रिसिव्हरच्या ताब्यात, मामलेदाराच्या ताब्यात प्रॉपर्टी आहे, तर मामलेदाराला आमची शाळा चालवून द्यायला काय अडचण आहे? हा तर सामाजिक प्रश्न आहे. आम्ही ती प्रॉप याचा अर्थ काय होतो, प्रॉपर्टी अटॅच केली म्हणजे काय, तर आम्ही त्या प्रॉपर्टीचे व्यवहार करू शकत नाही. नाही करणार आम्ही, सरकारच्या परवानगीशिवाय, रिसिव्हरच्या परवानगीशिवाय करणार नाही. रिसिव्हरने येऊन शाळा मुलींना बाहेर काढणं, मेरिटवरचं कॉलेज आहे ते, काय असं खाजगी कॉलेज आहे आणि पैसे देऊन वगैरे उभं राहिले किंवा तुम्हाला अभ्यास करा, तुम्ही विचारा. इथे फक्त आमचा प्रश्न एवढाच की ज्या ज्या बँकेने चव्वेचाळीस हजार पंचेचाळीस हजार कोटी रुपये माफ केलेत, हे गुगलवर सांगतंय आम्हाला, आता आम्ही तर बाकी बघितलेलं नाही. तर अशा परिस्थितीत त्या बँकेने थांबावं, मुलांना परत शाळेत रिइन्स्टेट करावं, शाळा सुरू करावी, कॉलेज सुरू करावं, त्यांचे परीक्षेचे दिवस आहेत. हा तर न्याय अन्याय तुम्ही आम्हाला जगाच्या पुढे मांडा ना.